दिवाणी न्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल नंदिता मुथा यांचा इचलकरंजी बार असोसिएशनतर्फे सत्कार. दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या सदस्या व ॲडव्होकेट मदन मुथा यांच्या भगिनी नंदिता मुथा यांची प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व दिवाणी न्यायाधीशपदी निवड झाल्याने दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीनं नंदिता मुथा यांचा सत्कार करण्यात आला.
इचलकरंजी बार असोसिएशनचे सिनियर ॲडव्होकेट संजय खंजिरे व ॲडव्होकेट एस एन मुदगल यांच्या हस्ते नंदिता मुथा यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट हणबर मॅडम यांनी केलं. स्वागत बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल यांनी केले. यावेळी नंदिता मुथा यांनी न्यायाधीश परीक्षा तयारीबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल, उपाध्यक्ष राजाराम सुतार, सचिव अभिजित माने, सहसचिव आदित्य मुदगल, खजिनदार विजय शिंगारे, राहुल काटकर, शैलेंद्र रजपूत, महेश कांबळे तसेच वकील संघटनेचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.